नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्याच्या काही जिल्ह्यांमध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढतोय. वादळी वारे, विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पावसाची शक्यता असून दुपारनंतर काही भागांमध्ये पावसाचा जोर वाढतोय. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोज व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, वेंगुर्ला, अरोस, बांदा या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. पावसाचा जोर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वाढलेला आहे. पूर्व भागाकडे बेडशी, रामघाट, चांदगड, आंबोली तसंच लगतचा काही परिसर आहे, बाची, बेळगाव तसंच धामणे हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. तर कुडाळ, म्हापण, मालवण, वायगणी, पॉईप, कासल हा जो सर्व परिसर आहे या ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. विजांचा कडकडाट जास्त राहील. दिग्रला, पदगाव, कडगाव हा जो सर्व परिसर आहे या ठिकाणी पावसाचा जोर जास्त आहे. कोल्हापूरच्या काही परिसरामध्ये आजरा, नेसारी या ठिकाणी देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार असा पाऊस बघायला मिळू शकतोय. कणकवलीकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, कुणकेश्वरकडे ढगाळ वातावरण जास्त राहील, जोरदार पाऊस देखील तुरळक ठिकाणी बघायला मिळू शकतोय. पोंडा, राधानगरी, बिद्री, गगनबावडा, खारेपाटण सर्वत्र या परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. विजांचा गडगडाट जास्त बघायला मिळू शकतोय. वि तर या ठिकाणी बघितलं असता विजयदुर्ग, राजापूर, वाडापेठ, पुरंगड तसंच रायपतन या सर्व परिसरामध्ये विजांचा कडकडाट जास्त बघायला मिळू शकतोय. तसंच कोल्हापूरच्या काही परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त वाढत आहे. तसेच या ठिकाणी पुरंगड, लांजा आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे जोर जास्त आहे. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र वादळी वारे, विजांचा कडकडाट, जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड सर्वत्र या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहील. विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो आणि अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी देखील आहे. माखजन, कोयना, पाटण मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. हेदवी, गुहागर, मार्ग, ताम्हणे तसंच ला लोटे, चिपळूण हा जो सर्व काही परिसर आहे, श्रीशिंगे, अरळ, आवर्डे, सौराट, वसुटपोट या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट या ठिकाणी विजांचा कडकडाट आणि अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर या ठिकाणी बघितलं असता दादोल, दागाव, खेड, चाकदेव, वसरपोट, सौराट तसंच मेधा, घोकरे, महाबळेश्वर हा जो सर्व परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी विजांच्या गडगडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. पाचपांढरी, केलसी, मानंगड, श्रीवर्धन तसेच पोलादपूर, महाबळेश्वर, महाड, वरंध, रावडी या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे.
श्रीवर्धन, दिवेआगर ढगाळ वातावरण जास्त राहील. गोरेगावकडे पावसाची शक्यता आहे. मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जेती, लवासा, सोनापूर हा जो सर्व काही लगतचा काही परिसर आहे, रायगड जिल्ह्याचा काही परिसर आहे, या ठिकाणी विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. तसेच या ठिकाणी रोहा, काशीद, तसंच रेवदंडा, नागोठाणा, सुधागड, शिरगाव, कोलवण, आंबेवानी सर्वत्र या परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा कडकडाट, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण ढगाळ वातावरण जास्त राहील, हलक्या सरींची शक्यता आहे. तर शिरावली, खोपोली, कासमत या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. तर कस कुसर, कर्जत, पेठ, नेरळ हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपात आहे. पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई, वरळी, कोळीवाडा ढगाळ वातावरण जास्त आहे, हलक्या सरी तुरळक ठिकाणी होऊ शकते, शक्यता कमी आहे. तसंच खिरचनवाडा, ओमवाडी, मीरा भाईंदर, ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, खडावली हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र ढगाळ वातावरण राहील. वसई विरार, उंबरपाडा, पिलवी, शहापूर ढगाळ वातावरण आहे, पावसाची शक्यता कमी आहे. सपाल गो सपाले, गोदमल, वाडा, मानोर, पालघर, बोईसर, वानगाव, कासापूर सर्वत्र या परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे, हलक्या सरी बघायला मिळू शकताय. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. तर मित्रांनो आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. नागपूरमध्ये बघितलं असता ढगाळ वातावरण जास्त आहे. नागपूर, पाचगाव, हिंगणा हा जो काही परिसर आहे, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली, सावनेर सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. हलक्या स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतो, ढगाळ वातावरण जास्त राहील. दोतीवाडा, कोंडाली, काटोल हा जो सर्व परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. उमरी, सावनेर, परशिवनी, वाघोली, कामपट्टी या ठिकाणी देखील पाऊस बघायला मिळू शकतो हलक्या स्वरूपात. आणि भंडारा जिल्ह्याकडे बघितलं असता भंडारा जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये भंडारा, वारथी, चिखली, मौदा, धर्मपुरी, बार्शीसोली, कंधारी, तुमसर सर्वत्र या परिसरामध्ये ढगाळ वातावरण आहे. अधूनमधून हलक्या सरी देखील बघायला मिळू शकताय या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. गोंदियामध्ये बघितलं असता गोंदिया जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. गोंदिया, लांजी, आमगाव, साखरीतोळा, गोरेगाव, चांगझरी, तिरोरा, राजेगाव उत्तर भागाकडे जोर जास्त आहे. बालाघाट, वारसेवनी, बाला या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. मध्य प्रदेशच्या काही परिसरामध्ये साकोली, देवरीकडे जोर थोडा कमी स्वरूपात बघायला मिळू शकतोय. गडचिरोलीमध्ये मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी ढगाळ वातावरण आहे. मुरुमगाव, कापसी, गडचिरोली, शिंदेवाही, मूल, चामोर्शी ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते, पावसाची शक्यता कमी आहे. दक्षिण भागाकडे मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड या सर्व काही परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी आहे. चंद्रपूरमध्ये देखील ढगाळ वातावरण आहे. राजुरा, भद्रावती, चंद्रपूर ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. अधूनमधून हलक्या सरींची शक्यता, जोरदार पावसाची शक्यता कमी आहे. यवतमाळमध्ये बघितलं असता पांढरकवडा, क्यापरुई, यवतमाळ या सर्व काही परिसरामध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील. पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतो. यवतमाळमध्ये हलक्या मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतो. यवतमाळ, जोधमोहा, कलाम, बबलोगाव, फलेगाव, मोहा मोहाडा या परिसरामध्ये पावसाची शक्यता हलक्या मध्यम स्वरूपात देखील होऊ शकतोय. वर्धा जिल्ह्यामध्ये वर्धा, सेलू, तुळजापूरकडे जोर कमी आहे, मात्र बारबडी, समुद्रपूर, जाम या परिसरामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुण्याकडे हलक्या सरींची शक्यता आहे.
तर मित्रांनो, वर्धा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे बघितलं असता उत्तर भागाकडे देखील ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. वर्धा, सेलू, तुळजापूर या परिसरामध्ये बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण आहे. उत्तर भागाकडे लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. अमरावतीच्या बऱ्याच भागामध्ये आज पावसाची शक्यता आहे. अमरावतीमध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. तर हा या परिसरामध्ये बघू शकता अमरावती, वालगाव, नांदगाव तसंच अकोला हा जो काही परिसर आहे या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहील. हलक्या मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय. बादनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, नांदगाव, खांडेश्वर सर्वत्र या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. नांदगाव, मोझरी, आष्टी तसंच धोतीवाडा, मोर्शी, ब्राह्मणवाडा थडी, चांदूर बाजार, अचलपूर, आसेगाव, अंजनगाव हा जो सर्व काही परिसर आहे, चिखलदरा, चिखलदा, हिरासाल, धारणी सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, हलक्या मध्यम स्वरूपात भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. अकोला जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे हलक्या सरी बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. मूर्तिजापूर, दर्यापूरकडे हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. वाशिममध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील. अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकतात. जोरदार पावसाची शक्यता कमी आहे, मात्र हलक्या सरी बऱ्याच भागामध्ये बघायला मिळू शकते वाशिममध्ये. बुलढाणामध्ये बघितलं असता बुलढाणामध्ये आज अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता कमी आहे. ऊन सावलीचा खेळ जास्त राहील. तुरळक ठिकाणी होऊ शकतो, शक्यता कमी आहे. खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्याकडे पावसाची शक्यता फार काही नाही. अधूनमधून हलक्या सरी, तुरळक ठिकाणी जोरदार होऊ शकतो, शक्यता नाकारता येत नाही. धुळे जिल्ह्याकडे पावसाची शक्यता कमीच आहे. ढगाळ वातावरण जास्त राहील. नंदुरबारकडे देखील पावसाची शक्यता कमी आहे. ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते आणि तुरळक ठिकाणी होऊ शकतो हलक्या स्वरूपात जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. तर मित्रांनो, नाशिकमध्ये बघितलं असता नाशिक जिल्ह्यामध्ये मात्र ढगाळ वातावरण जास्त आहे. ढगाळ वातावरण असून काही भागांमध्ये पाऊस देखील बघायला मिळू शकतो. दुपारनंतर जास्त ढगाळ वातावरण राहील. हर्सुल, लाडाची, त्र्यंबक, नाशिक, देवळाली, नागपूर, ओझर, जोपूल तसंच निफाड, लासलगाव, पाटोदा, देवगाव, माळसाखरे, निमगाव, सिन्नर, मंजूर, सिन्नर सर्वत्र या परिसरामध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील. अधूनमधून काही भागामध्ये हलक्या सरी देखील बघायला मिळू शकत आहे. तर सापुतारा, ओझर, कळवण, सटाणा, देवळा, चांदवड या परिसरामध्ये ढगाळ वातावरण आहे. पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. आणि मित्रांनो, अहिल्यादेवीनगरकडे बघितलं असता या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. तर काही भागांमध्ये पावसाची शक्यता देखील आहे. हलक्या स्वरूपात पाऊस काही ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी बघू शकता कोपरगावकडे कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर ढगाळ वातावरण जास्त आहे. अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. राहुरी, घोडेगाव, अहिल्यादेवीनगर तसंच पाथर्डी, काडा, राळेगाव हा जो सर्व काही परिसर आहे, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. अहिल्यादेवीनगरच्या दक्षिण भागाकडे बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, अधूनमधून हलक्या मध्यम स्वरूपात पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि पुणे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. जुन्नर मंचरकडे जोर कमी आहे, मात्र चाकण, पुणे आणि आसपासचा जो काही परिसर आहे पुण्याचा या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पुणे, खर्डी तसंच सुसगाव हा जो सर्व परिसर आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. हलक्या स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय. शिंदे, चाकण, आळंदी तसंच पुनावले, सुसगाव, वाघोली, लोणी, काळभोर, पुणे, दायरी तसं हा जो काही परिसर आहे, सोनापूर, शिवापूर, सासवड, केठवाले, जेजुरी या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार असा पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. भोर, शिरवळ तसेच रावडी हा जो काही परिसर आहे, खंडाळा, लोणंद, फलटण, बारामती सर्वत्र या परिसरामध्ये ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट आणि पाऊस देखील बघायला मिळू शकतोय.
तर मित्रांनो सातारामध्ये बघितलं असता सातारा जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. मेढा, वसरपोट, सौराट, अर, शिशिंगवर्डे विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. कोरेगाव, रहिमतपूर, अंदा, वडूज, कठाव, निधाल, दैवडी, मोल, आद्राकी, नांदल, फलटण, बारामती सर्वत्र या परिसरामध्ये ढगाळ वातावरण अधूनमधून हलक्या सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता कमी आहे. सोलापूरमध्ये तर करमाळा, अकलूज, पिलीव, इंदापूर हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या परिसरामध्ये ढगाळ वातावरण हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. पंढरपूर, माहुली, चेलगाव, सोलापूर, अक्कलकोट ढगाळ वातावरण जास्त राहील, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतात. तुरळक ठिकाणी जोरदार देखील होऊ शकतोय. जत संख हा जो काही परिसर आहे या ठिकाणी ढगाळ वातावरण जास्त आहे. सांगली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण असून पाऊस देखील बघायला मिळू शकतोय सांगलीमध्ये. तर या ठिकाणी बघू शकता सांगली, शिरोळ, इचलकरंजी हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. मालगाव, दिसिंग तसंच कुची नागज हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण हलक्या मध्यम स्वरूपात. धागलपूर, चक्राती, किरंगी, बिलूर, जत तसंच आथनी हा जो काही परिसर आहे, मकसुली, अथनी या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी तासगाव, पलूस, रामपूर, विटा, मायणी सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट हलक्या मध्यम स्वरूपात, तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. इचलकरंजी, सदलगा पावसाची शक्यता या ठिकाणी. कोल्हापूरमध्ये मात्र सांगलीपेक्षाही जोर जास्त वाढलेला बघायला मिळू शकतोय. ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, कोकरूड, मलकापूर, परोळा, संगरूळ मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, विजांचा गडगडाट. विसपुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगुड, कापसीस, बिद्री, राधानगरी, गगनबावडा या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तर छत्रपती संभाजीनगरकडे बघितलं असता ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते आणि धरण क्षेत्राकडे काही ठिकाणी पावसाची शक्यता देखील आहे. मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. जालना जिल्ह्याकडे बघितलं असता बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील, उंचावलीचा खेळ राहील, अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकते. ढगाळ वातावरण जास्त आहे जालनामध्ये देखील. बीड जिल्ह्याकडे ढगाळ वातावरण जास्त आहे, अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता कमी आहे. मात्र धाराशिवकडे पावसाची शक्यता आहे. धाराशिवच्या काही भागांमध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. कळंब, मासा, तारखेड, भूम, येडशी पेठ, खामगाव, धाराशिव, बिलीम, तुळजापूर सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण, हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. लातूरमध्ये देखील पावसाची शक्यता आहे. लातूर, रेणापूर, लातूर रोड, शिवानंदपाल, घाटेगाव, कोंड, भाडा, औसा, बोडखा, बर्दापूर या सर्व परिसरामध्ये ढगाळ वातावरण, हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. परभणीकडे बघितलं असता परभणीकडे बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील, अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो. पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे परभणीमध्ये आणि आसपासच्या परिसरामध्ये. नांदेड वाघाळा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील, मात्र अधूनमधून काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतो, जोर कमी आहे. पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेटुंबरी सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण राहील. हिंगोलीकडे मात्र पावसाची शक्यता आहे. हिंगोलीमध्ये बऱ्याच भागामध्ये पाऊस देखील बघायला मिळू शकतो. सापतगाव, हिंगोली, कळमनुरी हा जो काही परिसर आहे अंशतः ढगाळ वातावरण राहील, या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. इंदापूर, खंडाळा, पुसद तसंच या ठिकाणी औंढा नागनाथ या ठिकाणी ढगाळ वातावरण आहे, अधूनमधून काही ठिकाणी हलक्या सरी देखील बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत.
तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.